नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये हे असं छान दाटसर एकसंध असलेलं आंब्याचं शिकरण बनवणार आहोत, जे खायला ना खूप छान असं लागतं. सध्या मिक्सरमध्ये किंवा मग पुरणाच्या चाळणीवरती छान असा एकसंध आमरस बनवला जातो, पण पूर्वी मिक्सर नव्हत्या किंवा मग पुरणाची चाळणही नव्हती. मग पूर्वीचे लोक ही अशा पद्धतीनं आंब्याचं शिकरण बनवत होते, जे खायला खूप छान लागतं. आणि खरं सांगते, जे आपण मिक्सरमध्ये बनवतो ना आमरस किंवा मग पुरणाच्या चाळणीवरती बनवतो, त्या तुलनेपेक्षाही असं बनवलेलं शिकरण आहे ते टेस्टला खूप वेगळं लागतं. एकदा नक्की करून बघा. तुम्हालाही हे अशा पद्धतीनं बनवलेलं आंब्याचं शिकरण खूप आवडेल याची मला खात्री आहे. चला शिकरण बनवायला सुरुवात करूया. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं शिकरण बनवण्यासाठी मी इथे सहा आंबे घेतलेले आहेत. आपल्या घरामध्ये किती लोक आहेत त्या हिशोबाने आपण हे शिकरण बनवणार आहोत. तर आंबे अगदी छान पिकलेले आहेत आणि खूप गोड असे आंबे आहेत हे. तर आपण हे आंबे सुरुवातीला स्वच्छ असे धुवून घेणार आहोत, म्हणजे याच्यावरती जे चीक तेन आहे ना तो निघून जाईल आणि पाठीमागचा देठ आहे तो आपण काढून टाकणार आहोत आणि आंबे अगदी स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तर हे शिकरण बनवण्यासाठी आंबा असा देठाकडच्या साईडने पिळला जातो, पण आपण अशा पद्धतीने आंबा पिळून घेणार नाही, तर आंबा आपण कट करून घेणार आहोत. कारण काही वेळेला काय होतं, आंबे आतून किडलेले असू शकतात किंवा आळी झालेली असू शकते. तर त्यामुळे हे शिकरण बनवण्यासाठी आंबा अशा पद्धतीने आपण आधी चिरून घेणार आहोत. आंबा चिरल्यानंतर आपल्याला समजते की आंबा चांगला आहे किंवा मग आळी झालेली आहे की किडलेला आहे. तर त्यामुळे शिकरण बनवताना शक्यतो आंबा असा चिरून घ्या, डायरेक्टली पिळू नका. तर इथे हे सगळे आंबे मी अशा पद्धतीनं चिरून घेणार आहे. आणि चिरलेल्या आंब्याचा गर काढणं सुद्धा खूप सोपं जातं, तर त्यासाठी इथे सगळे आंबे मी चिरून घेतलेले आहेत. लगेचच आपण शिकरण बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, अगदी छान पिकलेला असा आंबा आहे, त्यामुळे शिकरण सुद्धा अगदी गोड असं होतं. तर आता आपण ह्यातील ना एक फोड घेऊया आणि आपण ती पिळून घेणार आहोत. आणि अगदी झटपट असं हे शिकरण बनवून तयार होतं, अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन असं आपण हे करू शकतो. तर ते बघा, अगदी काही सेकंदामध्येच हे आपण व्यवस्थित अशी साल आहे ती पिळून घेतलेली आहे. गर आणि त्याचा जो रस आहे ना तो यामध्ये आपल्याला मिळालेला आहे. तर अशा पद्धतीनंच आपण सगळ्या फोडी अशाच पिळून घेणार आहोत. आणि तुम्हाला सांगते, ज्या वेळेला ना हे आंब्याचा गर आहे तो खाताना दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतो. तर त्यामुळे अशा पद्धतीने एकदा तुम्ही हे शिकरण नक्की करून बघा. आमरसपुरी आपण नेहमी करतो आंब्याच्या सीझनमध्ये, पण अशा पद्धतीने ना शिकरण करायचं आणि त्याच्यासोबत गरमागरम चपाती खूप छान लागते चपातीसोबत हे शिकरण. आणि खरं तर आमच्या घरी मिक्सरला लावलेलं आमरसपेक्षा सुद्धा हे असं बनवलेलं शिकरण सगळ्यांना खूप जास्त आवडतं. तर इथं ना अशा पद्धतीनं आपण हे सगळे जे आंबे होते ते तिची कोय आहे ते अशाच पद्धतीनं आपण सगळे अशी पिळून घेणार आहोत. तर मी तर अशाच पद्धतीने सगळ्या कोळी आणि आंब्याच्या फोडी आहेत त्या व्यवस्थित अशा पिळून घेतलेल्या आहेत. आणि हे बघा, इतका आपल्याला हा गर मिळालेला आहे. अगदी दाटसर असं आपलं हे शिकरण तयार होणार आहे. तर तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला ह्याच्यामध्ये गर अगदी मोठा वाटत असेल तर तुम्ही पळीच्या साहाय्याने हे शिकरण आहे ना ते थोडंसं घोटून घेऊ शकता. पण हा गर आहे ना इतकाही असा काही मोठा पडत नाही, अगदी छान वाटतो खाण्यासाठी. हे असं शिकरण खूप छान लागतं. तर अगदी थोडंसं मी पळीने ह्याला एक जीव असं करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता एक संधानी दाटसर असं इथं आपलं हे शिकरण बनून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण वापरणार आहोत साखर. तर इथे मी सहा आंबे घेतले होते आणि आंबे खूप गोड होते, तर त्यासाठी इथे मी अंदाजे पाच चमचे होईल इतकी साखर वापरलेली आहे. तुम्ही आंब्याच्या गोडीप्रमाणे साखरेचं प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. आता इथे साखर वापरण्याऐवजी तुम्ही पिठी साखर सुद्धा वापरू शकता, पण खरं तर शिकरणमध्ये साखर वापरा, कारण ज्यावेळेला साखर शिकरणमध्ये विरघळते त्यावेळेला ते आपोआप जे शिकरण असतं ना ते पातळ होतं. अगदी दाटसर असं झालेलं, ह्याची कन्सिस्टन्सी आहे ना ती अगदी व्यवस्थित अशी होते. त्यामुळे पिठी साखरेपेक्षा साखर वापरा. तर इथं आपलं हे शिकरण बनवून तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ह्यामध्ये वेलची आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलचीची पावडर टाकू शकता, पण मला खरं तर शिकरणमध्ये वेलची आवडत नाही म्हणून मी घातलेली नाही आहे. तर आपलं हे एकसंध दाटसर असे आपलं हे शिकरण बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा मग फ्रीजच्या बाहेर देखील ठेवू शकता. आणि गरमागरम चपातीसोबत हे असं दाटसर अगदी पारंपरिक पद्धतीनं जुन्या पद्धतीनं बनवलेलं शिकरण खूप छान लागतं. तर एकदा चपातीसोबत हे शिकरण नक्की ट्राय करून बघा. आजची आपली रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, एक छानशी कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहता येतील. आणि खरंच एकदा ह्या आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही हे शिकरण नक्की करून बघा. कसं झालं होतं हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.